या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्तै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. नवरात्रीच्या कुळाचारपैकी सगळ्यात महत्त्वाचा आणि अविभाज्य भाग म्हणजेच देवीची ओटी भरायची. आता देवीची ओटी कशी भरायची, कोणी भरावी आणि ती केव्हा भरावी या संदर्भातलीच आजची माहिती आहे. व्हिडिओ कृपया करून सगळा बघा. बघा, देवीची ओटी कधी भरायची असते. काही ठिकाणी असं असतं की अगदी पहिल्याच माळीला देवीची ओटी भरली जाते आणि ती 9 दिवसापर्यंत तशीच ठेवतात. पण खरं तर ओटी केव्हा भरतात, जेव्हा आपण देवीची पाठवणी करत असतो. आपणही कधी माहेरी घेत जातो तर आपण जेव्हा निघतो आपल्या सासरी येण्यासाठी तेव्हा आई आपली ओटी भरत असते. त्याच पद्धतीने नवरात्रीच्या 8व्या किंवा 9व्या माळीला आपल्या कुळदेवीची ओटी भरायची असते. आणि अगदी ज्यांची इच्छा आहे, आता काही जणींना जर मासिक धर्म असेल 8व्या किंवा 9व्या माळीला, तर त्यांनी नवरात्रीच्या कुठल्याही माळीला तुम्ही ओटी भरायची असते. काय होतं, आपण 9 देवींची ओटी भरत असतो दररोज, पण आपण विसरून जातो की आपल्याही घरात कुलस्वामिनी आहे, जी आपल्या घरात वास करणार आहे, जी आपल्यासाठी आहे इथे 9 दिवस. आपण सर्व देवांची ओटी भरतो, अगदी मंदिरात जाऊन ओटी भरतो, पण आपल्या घरातल्या कुळदेवीची आपण ओटी भरत नाही. अगदी तुम्ही घटस्थापना करणार असाल किंवा नसाल, पण तुमच्या घरात जर कुळदेवीचा फोटो असेल तर तुम्हाला आवर्जून कुळदेवीची ओटी भरायची आहे. आता सगळ्यात आधी तर आपण कधीही पण ओटी भरू शकतो, पण शक्यतो 8व्या किंवा 9व्या. आता काही ठिकाणी असं असतं की 9व्या माळीलाच घट हलवले जातात, मग त्यांनी 8व्या माळीला ओटी भरायची, किंवा मग तुम्ही सप्तमीला म्हणजे 7व्या माळीला सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता, 5व्या माळीला पण भरू शकता, तुमची इच्छा. आता ओटी कोणी भरायची, मी तर म्हणते ओटी कोणी नाही भरू ते सांगते. सगळ्यात आधी तर असं म्हणतात की जिची ऑलरेडी ओटी भरलेली आहे, म्हणजे ज्या महिला गर्भवती आहे तर त्या देवीची ओटी भरत नाही, किंबहुना त्यांची पण ओटी कोणी भरत नाही, कारण त्या गर्भवती आहे. मग जर आता काही ठिकाणी असं असतं की ताई मी प्रेग्नेंट आहे, माझी कोणी ओटी नाही भरू शकत, पण मी भरू शकते देवीची ओटी. आता बऱ्याच ठिकाणी असा पण नियम असतो, जर तुमच्याकडे असा नियम असेल तर तो तुम्ही पाळावा, नाहीतर मग काही ठिकाणी असं असतं की तू प्रेग्नेंट आहे मग तू देवीची ओटी भरू नको. मग जर तुमच्याकडे तो नियम असेल तर तो तुम्ही पाळू शकता. कुमारिका फक्त देवीची ओटी नाही भरत, बाकी प्रत्येक स्त्री देवीची ओटी भरू शकते. ताई मी काही कारणांनी देवीची ओटी भरू नाही शकत, मग माझ्या मिस्टरांनी भरली तर चालेल का? तर बघा, जर काही कारणाने तुम्ही भरू नसेल शकत तर तुमच्या घरातल्या सासूबाईंना सांगा, तुमच्या जाऊबाईंना सांगा, त्या भरू शकता. नाही शक्य होत तर मग तुमच्या पतीने देवीची ओटी भरली तरी चालेल. आता सध्या मूळ पीठावर बरेच लोक जातात, मग आता महिला बिचारा घरात थांबून सेवा करतात आणि पुरुष मंडळी जातात.
मग अशा वेळेस पुरुष सुद्धा तिथे जाऊन देवीची ओटी भरतात या पद्धतीने. आता आपणच स्त्रीलाच अधिकार का आहे ओटी भरण्याचा? खरं तर जेव्हा आपला साखरपुडा होतो तेव्हा फळाने आपली ओटी भरलीच जाते आणि एक सुखद अनुभव आपल्याला मिळतो. स्त्रीलाच का ओटी भरण्याचा अधिकार आहे? खरं तर आपला जो गर्भाशय आहे, आपली नाळ आहे, तर ती देवीच्या नाळाशी जुडलेली असते आणि अर्थात एक म्हणजे आपल्याला स्त्रीला खूप मोठा अधिकार आहे की आपल्या नाभीद्वारे आपण एका गर्भाची उत्पत्ती करू शकतो. म्हणून स्त्रीला ओटी भरण्याचा पुरुषांपेक्षा जास्त अधिकार आहे. याचा अर्थ असा नाही की पुरुष भरू शकत नाही, पण स्त्रियाच ओटी भरू शकतात ह्या पद्धतीने. आता ही जी ओटी आहे तर ही कधी भरतो? आपल्याला आपला जेव्हा साखरपुडा होतो तेव्हा आपण ओटी भरत असतो. नंतर मग आपणही आणि जेव्हा आपलं लग्न होतो तेव्हाही आपली ओटी भरल्या जाते आणि आपणही कोणाची तरी ओटी भरतो. तर खरं तर लग्न झाल्यावरच अधिकार असतो. कुमारिका शक्यतो देवीची ओटी भरत नाही, पण अगदी ज्या महिलांना अडचणच आहे की ताई मला अडचण आली आहे तर माझ्या मुलीने ओटी भरली तर चालेल का, तर मग अशा वेळेस करू शकता. पण आपल्याला जर आपल्या मासिक धर्माची तारीख माहिती असेल ना तर आवर्जून तुम्ही तेव्हाच भरावी. आता ओटी कशाने भरायची, तर ओटीचं काय सामान आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, यथाशक्ती ओटी भरायची. मी काहीतरी सांगते, माझ्याकडे काहीतरी मी दाखवते म्हणून ओटी भरायची नाही. खरं तर देवीला 11 अलंकारांनी ओटी भरायची असते. आता 11 अलंकार जर तुम्हाला भेटले तर अतिशय उत्तम, नाही भेटले तर जे तुमच्या घरात आहे पण ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहे, मग त्याच्यामध्ये साडी आली, खण आला, त्याच्याबरोबर खोबरं, सुपारी, हळकुंड या गोष्टी आल्या, तांदूळ आले, तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. देवीला अलंकार स्वरूप सुद्धा आपल्याला काही गोष्टी अर्पण करायच्या असतात, त्या पण महत्त्वाच्या आहेत. तर चला आपण बघूया की आता देवीची ओटी नेमकी कशी भरायची. सर्वप्रथम ओटी भरण्यासाठी आपल्याला लागणार आहे साडी. तर साडी ही रेशीमचीच असावी, ज्याला आपण काठपदर साडी म्हणतो, तर काठाची साडी असावी. काही ठिकाणी 9 वार साडी देण्याची पद्धत असते, तर काही ठिकाणी 11 वार, काही ठिकाणी 6 वार. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या साडीने तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. सर्वप्रथम साडी ही खणाची म्हणजे साडी ही काठाचीच का घ्यायची, तर बघा जेव्हा काठाची साडी असते म्हणजे रेशीम साडी असते, तर रेशीम साडीमध्ये देवीकडनं येणाऱ्या ज्या काही सात्विक लहरी आहे त्या रेशीम आकृष्ट करण्याची ताकद त्या रेशीममध्ये असते. म्हणूनच आपल्याला रेशमाची साडी म्हणजेच काठपदर साडी घ्यायची आहे. त्याच्याबरोबर दुसरं येतं ते आपल्याला नारळ लागणार आहे. नारळ का वापरता, तर देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी आकृष्ट करण्याचं काम हे रेशीम करत असतं आणि त्या लहरी साठवून ठेवण्याचं काम हे नारळ करत असतं. आणि खण लागणार आहे, खण म्हणजे ब्लाऊज पीस, तर ब्लाऊज पीस लागणार आहे, नारळ आपल्याला लागणार आहे आणि तांदूळ लागणार आहे. बघा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहे. दुसरं येतं ते जेव्हा आपण देवीची ओटी भरत असतो तर अर्थात ओटी ही यथाशक्ती भरायची असते. तर देवीची ओटी जेव्हा भरतो तेव्हा आपण ती ओटी यथाशक्ती भरायची असते.
देवीची ओटी भरत असताना खण आणि नारळ हे महत्त्वाचं आहे, पण त्याच्याचबरोबर खोबरं, हळकुंड, सुपारी, खारीक आणि बदाम या गोष्टीसुद्धा लागणार आहे. त्याच्याबरोबर देवीसाठी बांगड्या लागणार आहे. आता मंगळसूत्र, तर बघा आपल्याला ओटी ही यथाशक्ती भरायची असते, तर तुम्ही मंगळसूत्र मग हे तुम्ही खोटे घेऊ शकता किंवा एक मणी सोन्याचा तुम्ही करू शकता, तुमची इच्छा. आपल्याला जोडवे पण घ्यायचे आहे, जोडवे पण हे चांदीचे घेऊ शकता तुमची जर तेवढी परिस्थिती असेल तर. कारण वर्षातून एकदाच आपण देवीची ओटी भरत असतो. मूळ पीठावर जाऊन तर ह्या गोष्टी आपण करतच असतो. आणि जर तुम्ही करत असाल तर इथे तुम्ही खोट्या वस्तू वापरल्या, मग आपले जे मणी मंगळसूत्र आहे तर हे खोटं आहे, पण तरी पण शेवटी भाव महत्त्वाचा असतो. आणि त्याच्याबरोबर आपल्याला नथ लागणार आहे. इथे जे काही अलंकार आहे जे तुमच्याकडे उपलब्ध आहे किंवा जर तुम्ही घेऊ शकता, मग त्याच्यामध्ये जो शृंगाराचं सामान आहे त्याच्यामध्ये सगळ्यात आधी हळद कुंकू आपल्याला पाहिजे आहे. देवीला अत्तर अतिशय प्रिय आहे, कुंकू तेवढंच प्रिय आहे. आपण एक रुमाल घेतला आहे, टिकल्याचं पॉकेट घेतलं आहे, पावडर असावी, नेलपेंट असावी, त्याच्याबरोबर लिपस्टिक तुम्ही घेऊ शकता, देवीला काजळ बघा, याच्यातलं जेवढं शक्य होईल ना तेवढं तुम्ही घेऊ शकता. बाकीचं जर नाही शक्य झालं तर फक्त तुम्ही खणा नारळाने ओटी भरली तरी चालेल, पण देवीचे अलंकारही तेवढे प्रिय आहे. आता 11 अलंकार जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही अर्पण करू शकता, नाही तर साध्या पद्धतीने पण तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तर बघा, सगळ्यात आधी जेव्हा आपण देवीची ओटी भरणार आहे तेव्हा साडी घ्यावी. साडीवर तुम्हाला खण ठेवायचा आहे, ज्याला आपण ब्लाऊज पीस म्हणतो. तर हा खण तुम्हाला साडीवर ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळच का, तर ते सर्वश्रेष्ठ समावेश आहे, म्हणून तुम्हाला तांदूळच घ्यायचे आहे. ही सगळी प्रक्रिया करत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. आता तांदूळ घेतले, तांदूळावर मी हळद कुंकू अर्पण केली. त्याच्यानंतर नारळ घ्यायचा आहे. नारळ पण शेंडा देवीकडे असावा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय या पद्धतीने. आणि देवीला वेणीसुद्धा प्रिय आहे, तुम्ही वेणी पण आवर्जून घ्यावी. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. अगदी तुमची कुठली पण कुळदेवी असेल तरीही तुम्ही नवार्णव मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. त्याच्याचबरोबर आता हे करून झाल्यावर आपल्याला देवीसाठी आपल्याला खोबरं, सुपारी, हळकुंड, खारीक आणि बदाम या वस्तू ठेवायच्या आहेत. यांनाही हळदी कुंकू अर्पण करावं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. त्याच्याबरोबर येतं ती दक्षिणा, यथाशक्ती आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे.
दक्षिणा ठेवून झाल्यावर त्या दक्षिणामध्ये 1 रुपयाचा मान आहे बरं का, हे लक्षात ठेवा. आणि आपल्याला विडा, विडा देवीला अतिशय प्रिय आहे, तर आपल्याला विडा पण तुम्ही घरी बनवू शकता, नाहीतर तुम्ही विकत आणला तरी चालेल. आता हे तुम्हाला असं सगळं ठेवायचं आहे. आता हे तयार करून झाल्यावर आता नेमकी ओटी कशी भरावी ना ते तुम्हाला सांगते. तर आपली जिथे घटस्थापना आहे तिथे आपल्याला ही देवीची ओटी आधी आपण तयार करून घेतली. ओटी तयार करून झाल्यावर तर ह्या सगळ्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं. हे करत असताना नवार्ण मंत्राचं पठण करावं. ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे. हे करून झाल्यावर बघा ही जी ओटी आहे तर ही आपल्याला छातीजवळ घ्यावी आणि आई भगवतीला प्रार्थना करावी. आई भगवतीला सांगावं की गेले 7 ते 8 दिवस तू माझ्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास केला. आता अर्थात आपण माणूस आहोत तर आपल्याकडनं बऱ्याच चुका होता, तर देवीची माफी मागावी. मी ज्या काही सेवा केल्या आहे त्या तुझ्या चरणी मी रुजू केल्या आणि जे काही चुकलं असेल त्याच्यासाठी माफी मागावी. जे काही चांगलं होतं ते सगळं तुझं आहे आणि जे काही वाईट होतं ते सगळं माझं आहे असं म्हणावं. आणि देवीला म्हणावं, माझ्या घरात सुख शांती समाधान आयु आरोग्य नांदू दे, माझ्या घरावर अखंड तुझी कृपा राहू दे, अशी देवीला प्रार्थना करायची आहे. आणि माझ्याकडनं जी मी ओटी तुला भरत आहे त्याचा तू स्वीकार करावा असं देवीला म्हणायचं आहे. हे म्हणून झाल्यावर आपला जो घट आहे तिथे आपल्याला याचा स्पर्श करायचा आहे ह्या पद्धतीने 3दा. आणि अर्थात आपण देवीची ओटी भरत असतो आणि अर्थात देवीची आपण ओटी भरत असतो तेव्हा आपण ही साडी घालावी, डोक्यावर पदर असावा. हे प्रार्थना करून झाल्यावर 3दा आपल्याला जय जयकार करायचा आहे. जय जयकार कसा करावा? आता ज्यांना जय जयकार येतो त्यांनी करावा, ज्यांना नसेल येत जय जयकार तर त्यांनी फक्त आपल्या देवीचं नाव घ्यावं, नाहीतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. आता मी तुम्हाला सांगते की जय जयकार कसा करायचा. आता जय जयकार कसा करायचा? उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय असं आपल्याला तीनदा जय जयकार करायचा आहे. आणि नंतर आपली ओटी भरून झाल्यावर आपल्याला ही जी ओटी आहे ही खाली ठेवायची आणि आपल्या सुद्धा ओटीमध्ये याचे जे काही थोडे तांदूळ असणार आहे तर हे सुद्धा आपल्याला आपल्या ओटीमध्ये घ्यायचे आहे या पद्धतीने. सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत आपण सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणत नाही तोपर्यंत देवीची ओटी पूर्ण होत नाही. तर आपल्याला एकदा देवीची ओटी भरून झाल्यावर एकदा प्रत्येकीने सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणावं आणि देवीच्या चरणी ती सेवा रुजू करावी. तर तुम्ही बघितलं आता की ह्याच पद्धतीने आपल्याला आई भगवतीची ओटी भरायची आहे. आता ओटीच्या सामानाचं काय करायचं बघा. सगळ्यात आधी तर वर्षातून एकदा तरी आपल्याला आपल्या मूळ पीठावर जायचं असतं, तर तुम्ही अर्थात तुमच्या मूळ पीठावर हीच ओटी घेऊन जाऊ शकता. दिवाळीच्या सुट्टीमध्ये जर तुम्ही जाणार असेल किंवा जर तुमची पती जरी जाणार असेल तर त्यांच्याकडे सगळं सामान द्यावं, ते तिकडे मूळ पीठावर जाऊन देवीला समर्पित करू शकता. आणि तुमच्या घरात आता जवळपास जर रेणुका मातेचं, आता आमची कुळदेवी रेणुका माता आहे, तर जवळपासच्या मंदिरात जाऊन सुद्धा मी देऊ शकते. आता देऊ शकते जर माझी इच्छा असेल तर, पण नसेल शक्य तर अर्थात तुम्ही मग इकडेच जाऊन म्हणजे मूळ पीठावरच जाऊन तुम्ही देवीची ओटी भरावी आणि तीच तुम्ही देवीला अर्पण करावी. आता ओटीच्या नारळाचं काय करायचं बघा. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की 9 दिवस ना नारळ नाही फोडायचं, कारण देवी ही सूक्ष्म स्वरूपात नारळामध्येच वास करत असते, म्हणून 9 दिवस आपल्याला नारळ फोडायचं नाही. त्याच्यामधले जे तांदूळ आहे, जर आता खूप दिवसाने जर मला माहिती आहे की मी खूप दिवसानंतर देवीच्या मूळ पीठावर जाणार आहे तर ते तांदूळ तुम्ही वापरू शकता, कारण इतके दिवस जर ते खराब पण होऊ शकतात. साडी आहे तर अर्थात ती मूळ पीठावरच न्यावी, अगदी जाणं शक्य नसेल तर ती तुम्ही स्वतः परिधान केली तर सोन्याहून पिवळं, कारण देवीकडनं त्या सात्विक लहरी आलेल्या असणार आहे, म्हणून ती साडी जर तुम्ही स्वतः परिधान केली तर खूप चांगलं. जर तुमची इच्छा आहे की नाही ही माझ्या देवीची साडी आहे तर मी देवीच्याच नावाने घेतली आहे, तर तुम्ही नक्कीच ती देवीला सुद्धा अर्पण करू शकता या पद्धतीने. आणि जे वेणी आहे तुम्ही स्वतःला लावू शकता. नारळ हे दसऱ्याच्या दिवशी फोडावं, त्याच्या आधी नारळ फोडू नये. तुमच्याकडे अशी पद्धत आहे की नाही मला माहिती नाही, पण बऱ्याच ठिकाणी असं पाळलं जातं, असं म्हटलं जातं की आपल्याला जी काही देवीचं जे काही नारळ आहे तर हे आपल्याला दसऱ्यानंतरच फोडायचं असतं, मग ते घटाचं पण असो नाहीतर मग आपल्या देवीच्या ओटीचं पण असो, या पद्धतीने. आता जे काही शृंगाराचं सामान आहे तर तुमच्याकडे जर एखादी सवाष्णी स्त्री असेल तर तिला तुम्ही देऊ शकता, नाहीतर अगेन मूळ पीठावर जाणार असेल तर तिथे घेऊन जाऊ शकता. एक जर तुम्ही सोन्याचा किंवा चांदीचा कुठलीही वस्तू केली असेल तर अर्थात ती मूळ पीठावर घेऊन जा, आणि नाही तर ते शृंगाराचं सामान सगळं तुम्ही वापरलं तरी हरकत नाही. जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हाच शृंगार सुद्धा आपल्याला आई भगवतीला अर्पण करायचा असतो, त्याची सुद्धा पूजा करायची असते. आणि जी दक्षिणा आहे, जो विडा आहे तर तो विडा तुम्ही सर्वांनी खाऊ शकता. आणि जी दक्षिणा आहे तर ती दक्षिणा जेव्हाही तुम्ही मूळ पीठावर जाता तेव्हा तुम्हाला ती दक्षिणा तिथे अर्पण करायची आहे.
या पद्धतीने आपल्याला कुळदेवीची ओटी भरायची आहे. आणि अर्थात शेवट सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणे होतं. एकदा तरी सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणावं म्हणजे त्या सेवेला पूर्णत्व येतं. तर या पद्धतीने आपल्या घरातच भले तुम्ही 9 दिवस 9 दुर्गांची ओटी भरणार आहात, तुम्ही 9 रूपांची ओटी भरणार आहात, तरी सुद्धा आपल्या देवीची आपल्या घरात जी विराजमान आहे तिची ओटी आपल्याला भरायची आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.